शालिनीताई हायस्कूल वरुडचा शुभचिंतन सोहळा उत्साहात संपन्न. खटाव तालुक्यातील वरुड येथील शालिनीताई पाटील हायस्कूलमधील इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा शुभचिंतन सोहळा उत्साहात पार पडला. औंध येथील राजा भगवंतराव कॉलेजचे उपप्राचार्य प्राध्यापक प्रदीप गोडसे यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दत्तात्रय काटकर, उपसरपंच सदाशिव माने, शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष सचिन माळी, सेट्रीज फाउंडेशनचे समन्वयक चैतन्य जोशी, मोहन माळी, शीतल जगदाळे, ग्रामपंचायत सदस्य स्वाती बोबडे, ऋषिकेश माने, समन्वयक लालासाहेब माने पाटील आदी मान्यवरांच्या उपस्थितीत इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. विद्यार्थ्यांनी आपलं शिक्षण यशस्वीपणे पूर्ण करून आपले पालक व शाळेचं नाव उज्ज्वल करावं, असं आवाहन उपप्राचार्य प्रदीप गोडसे यांनी आपल्या भाषणातून केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक श्री घाडगे यांनी तर सूत्रसंचालन जाधव यांनी केले. आभार श्री गोळे यांनी मानले. या कार्यक्रमात विद्यार्थिनींनी व ग्रामस्थांनी आपले मनोगत व्यक्त केले. लालासाहेब माने पाटील, Lokrashtra news, Satara.
म्हणून एखाद्या वेळेस आमच्यासारखा माणूस थोडा शिस्तीनं वागतो का? तुमचा आनंद, तुमचं हित माझ्यासारख्याला पाहायचं आहे, यामध्ये पाहायचं आहे. हा सगळ्या गोष्टी तुम्ही विसरून गेला, सगळ्या गोष्टी विसरलात. तुम्ही किती वर्षाचे आहात? पंधराच्या आसपास, माझ्या माहितीप्रमाणे चौदा पंधराच्या आसपास तुमचं वय असेल. आठवीचं थोडंसं पाठीमागे तेरा चौदा पासून धरूया. प्रामाणिकपणे सांगा, प्रत्येकाने शिवजयंती साजरी केली की नाही? आपण केली की नाही साजरी? अतिउत्साहात केली, करायचीच आहे. पण ज्यावेळेस गाडीला झेंडा बांधून ज्यावेळेस पोरं जात होती, मी त्यातल्या एका मुलाला थांबवलं मॅडम आणि विचारलं, बाबा रे आज काय? म्हणा शिवजयंती आहे. म्हणलं छान, तू शिवरायांचा मावळा आहेस? हो म्हणला, मस्त शिवरायांचा मावळा आहे म्हणला मी. पण मला एक सांग, छत्रपतींचं पूर्ण नाव सांग. छत्रपती शिवाजीराजांचं पूर्ण नाव त्या गाडीला झेंडा बांधून दिवसभर बोंबलत हिंडणाऱ्या पोराला सांगता आलं नाही. सांगा मित्रांनो, मग अशा या महान माणसांचं हे झेंडे घेऊन मिरवणं त्यापेक्षा त्यांचे विचार जर डोक्यात घेतले जर आपण राहिलो तर किती चांगलं आहे. मी तुम्हाला एक उदाहरण देतो, उदाहरण माझ्याकडे आणलं, उदाहरण मी मुद्दा आणलं. शिवाजी राजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. बघा मुलांना, तुमच्या वयाची तुलना करायची आता. एकोणीस मार्च सोळाशे सदतीस ला जिजाऊ छत्रपतींना घेऊन पुण्यामध्ये आल्या. छत्रपतींचं वय वर्ष सात, सात.
नीट ऐका मुलांनो, वयाच्या सातव्या वर्षी जिजाऊ पुण्यामध्ये शिवाजी घेऊन आल्या. शहाजी राजांनी अशा या शिवाजीच्या त्या वयावर विचार न करता त्याच्या असणाऱ्या कर्तव्य विचार करून पुण्याची जहागिरी शिवाजी राजांना बहाल केली. वयाच्या सातव्या वर्षी वडील, एक वडील आपल्या मुलाचं सातव्या वर्षी कर्तृत्व बघतो आणि अख्खी जहागिरी बहाल करतो. वय वर्ष सात. सत्तावीस एप्रिल सोळाशे पंचेचाळीस रायरेश्वराच्या किल्ल्यावर पहिल्यांदा छत्रपतींनी शपथ घेतली. वय वर्ष पंधरा. आता ज्या वयात तुम्ही आहात, अरे पंधरा वर्षी एक छत्रपती हिंदवी स्वराज्य उभं करण्याची शपथ घेतो. हिंदवी स्वराज्य उभं करून दाखवतात सुद्धा. सांगा प्रामाणिकपणे, इथं कुणाला आता हिंदवी स्वराज्य उभं करायचं? कुणाला गड किल्ले जिंकायचे? कुणाला शत्रूला नामोहरण करायचे? कुणाला शत्रूला पाठवायचंय बाजूला? सहा विषयाचा अभ्यास करायचा आहे, सात विषयाचा अभ्यास करायचा आहे, तोही सावलीला बसून करायचा आहे. शासनाची शैक्षणिक धोरण बदलले, लाईट पाहिजे, फॅन पाहिजे, मुलांच्या असणाऱ्या मानसिकतेचा विचार करून त्यांना शिक्षण द्यायचं आहे. आता नुसतं शिक्षण नाही. तुमच्या आयुष्याला बस्तर नावाची गोष्ट नाही आली आणि तुमच्या आयुष्याला सारवलेली जमीन शेणानं सारवली नावाची गोष्ट आली नाही. लक्षात ठेवा की नशीबवान पिढी आहे तुम्ही. मला इथं बसलेल्या वरुडकरांचं आणि त्यातल्या त्यात लालासाहेब माने यांच्या वडिलांचं आणि त्यांच्या बरोबर त्यांच्या मित्रांचं, मुरलीधर वाघमारे बापूचं का कौतुक करायचं आहे? कोरोनासारख्या असणाऱ्या ठिकाणाहून शाळा वरुडमध्ये आणतात काय? वरुडमध्ये आलेली शाळा मुलांना तुम्हाला माहित नाही, एका घरात भरवली पहिल्यांदा एका घरामध्ये. ते सुद्धा मला माहितीप्रमाणे, मी आल्या अभ्यासाप्रमाणे कोणतरी इथं कर्मचारीच होते आणि त्यांच्या त्या घरामध्ये पहिली शाळा भरत होती. त्यानंतर शाळेचं स्थलांतर आपल्या भैरवनाथ ज्योतिबाच्या भैरवनाथ मंदिरात शेजारी झालं. त्या शाळेची इमारत सुद्धा तुम्ही सगळ्यांनी पाहिल्यात, तुम्ही बहुतेक ही पिढी त्यामध्ये नसावी. आज विचार करा, ग्रामपंचायतीनं ही जागा वर्ग केली आणि या सगळ्या गावातल्या शिक्षणाच्या जाणत्या करत्या माणसांनी गावातल्या तुमच्या मुलांसाठी आज एवढी सुंदर शाळा बांधून दिली. मला सांगा, काय शिकायला मिळालं? कालपर्यंत जे काय होतं त्यापेक्षा कितीतरी चांगल्या पटीनं, कितीतरी चांगल्या संकुलामध्ये आज शिक्षण घेतोय. पण मला सांगा, त्या संकुलाचा, त्या असणाऱ्या असणाऱ्या ध्येयाचा, त्या कर्तव्याचा, त्या लोकांच्या असणाऱ्या अपेक्षेचा आपण थोडा तरी फायदा केला पाहिजे की नाही बाबांनो?
आणि मग ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, आता तुम्हाला काय हिंदवी स्वराज्य स्थापन करायचं नाही, आता तुम्हाला कुठल्या स्वातंत्र्याच्या लढ्याला उभं राहायचं नाही, आता तुम्हाला कुठं हौतात्म्य पत्करायचं नाही ना, तुम्हाला कुठं आता कुठल्या गोष्टीला पुढे जायचं आहे. आता फक्त जायचं आणि जायचं, फक्त आपल्या अभ्यासाला सामोरं जायचं आहे. आणि सर, आनंदाची गोष्ट आहे, शैक्षणिक सुद्धा खूप बदल झालेला आहे सर. अहो, तुम्ही एवढी नशिबान पिढी आहे की तुम्ही कृतीपत्रिकेच्या आणि तोंडी परीक्षा काळामध्ये जन्मलेली पिढी आहे तुम्ही. आम्हाला शंभर मार्काचा पेपर, शिक्षकांच्या हातात काहीच नाही. त्यावेळचे शिक्षक सुद्धा आज नाही म्हटलं तरी माझ्यासारखा माणूस किती वर्षभर रागावला, कितीही बोलला, प्रसंगी एखाद्याच रट्टा जरी दिला असेल तर हातात ते वीस पैकी वीस मार्क्स देतो, हे जाहीर करतोय, जाहीर करतोय, मी देतो, कारण मी शेवटी माणूस आहे, माझा विद्यार्थी आहे. सत्तर मार्काचं तुमची तुम्ही बघा, ऐंशी मार्काचं तुमची तुम्ही बघा असं सांगून, कारण शेवटी माझी लेखणी आहे, ही काय माझी कसायची सुरी नाही आहे. शेवटी तुम्ही माझे विद्यार्थी आहेत, आम्ही देतोय का कुठेतरी माझ्या वीस मार्कांना जर त्याच्यात बदल झाला आणि उद्या जर समजा एखादा चांगलं मार्क्स पडले, उद्या अधिकारी झाला तर एखादा चैतन्य निर्माण होऊ शकतो. काय सांगता येतंय, काय सांगता येतंय एखाद्या वेळेस.